आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत अंतिम आठवडा प्रस्तावाला उत्तर देताना काँग्रेस आमदार नाना पटोले यांनी हनी ट्रॅप संदर्भात केलेला आरोप धुडकावून लावला. ते म्हणाले, कालपासून हनी ट्रॅपचा विषय सभागृहात येत आहे. यांनी कोणता हनी ट्रॅप आणला हे मला समजत नाहीये. नाना भाऊंनी तर कुठलाच बॉम्ब आणला म्हणे. नाना भाऊ आलाच नाही आमच्याकडे. तुमच्या बॉम्ब तुमच्याकडे तो असेल तर आमच्याकडे तर दिला पाहिजे ना. ना हनी ट्रॅप आहे ना ट्रॅप आहे. नाना भाऊ, एखादी घटना घडली असेल तर ती मांडली पाहिजे, पण माहोल असा क्रिएट होतो की आजी माजी मंत्री आता सगळे एकमेकांकडे पाहत आहेत. इकडं आजी आहे, तिकडं माजी आहेत, हे आजी आहेत की माजी आहेत, कोण फसलंय या हनी ट्रॅपमध्ये? कुठल्याही आजी मंत्र्यांच्या हनी ट्रॅपची तक्रारही नाही, पुरावेही नाहीत, अशी घटनाही समोर आलेली नाही, हनी ट्रॅपच नाहीये. पण अशी तक्रार नाशिकच्या संदर्भात आली होती. एका महिलेनं तक्रार केली, त्यानंतर त्यांनी ती तक्रार मागंही घेतली. एका उपजिल्हाधिकाऱ्याच्या संदर्भात अशा प्रकारची तक्रार होती. मला त्याचं राजकारण करायचं नाही, पण आपण सातत्यानं व्यक्तीचा, हॉटेलचा, हॉटेल मालकाचा उल्लेख करत आहात. ती व्यक्ती काँग्रेसचा अध्यक्ष आहे, त्यानं निवडणूकही लढली आहे. हा पहा पंजा, असं फडणवीस सभागृहात एक पोस्टर दाखवत म्हणाले.
आता खरं म्हणजे एक गोष्ट कालपासनं या सभागृहात होते आहे, ती म्हणजे हनी ट्रॅप. कोणचा हनी ट्रॅप यांनी आणला मला समजतच नाही. आणि नाना भाऊने तर कुठला बॉम्बच आणला म्हणे. नाना भाऊ आलाच नाही आमच्यापर्यंत बॉम्ब. बरं आमच्याकडे, बरं तुमच्याकडे असला बॉम्ब तर आमच्याकडे दिला तर पाहिजे ना. ना हनी आहे ना ट्रॅप आहे. नाही, नाना भाऊ, असं एक कुठली घटना घडली असेल तर ती मांडली पाहिजे, पण माहोल असा क्रिएट होतोय, आजी माजी मंत्री आता सगळे एकमेकाकडे पाहून राहिले, इकडे आजी मंत्री आहे, इकडे माजी मंत्री आहे. हे आजी मंत्री आहे का माजी मंत्री आहे? कोण फसलाय हनी ट्रॅपमध्ये? कुठल्याही आजी माजी मंत्र्याच्या हनी ट्रॅपचं या ठिकाणी तक्रारही नाही, पुरावेही नाही, अशी घटनाही समोर आलेली नाही. आणि हनी ट्रॅपच्या संदर्भात, हनी ट्रॅप नाहीच, पण अशा संदर्भातली एक तक्रार या ठिकाणी आली होती नाशिकच्या संदर्भात. एका महिलेने तक्रार केली आणि त्यानंतर त्यांनी ती तक्रार परतही घेतली. एका उपजिल्हाधिकाऱ्याच्या संदर्भात अशा प्रकारची तक्रार होती. आणि आपण म्हणजे आता मला काही राजकीय पॉलिटिसाइज करायचं नाही, पण आपण सातत्याने व्यक्तीचा, हॉटेलचा, हॉटेल मालकाचा उल्लेख करताय. ती व्यक्ती काँग्रेसचा अध्यक्ष आहे.
काँग्रेस पार्टीचा अध्यक्ष आहे. हा नाही नाही पहिले त्याच्यावर इलेक्शन लढले आहे, इलेक्शन आहे बा. नाही नाही हे हे, हे, हे पंजा. पण पण नाना भाऊ, मी जाऊ द्या, मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की अशा प्रकारे सभागृहाचा वेळ घालवणे, सभागृह सोडून जाणे, सभागृहाचा सभात्याग करणे, नीट पुरावे आणायचे, जोरदार मांडायचे, सत्तारूढ पक्षाला सत्तारूढ पक्षाला बोलती बंद करून टाकायची सत्तारूढ पक्षाची. पण जे नाहीच, म्हणजे काय म्हणतात ते, काय साप म्हणून म्हणून काय धोपटणं असं काहीतरी म्हणतात ना, मला असं वाटतं की ठीक आहे.
होऊ दे, रिप्लाय होऊ दे, बसून बोलू नका. उभं राहायची परवानगी दिली नाहीये, बसा.
आणि वडेट्टीवार साहेब, मी आपल्याला सांगतो, महाराष्ट्र याआधी सुसंस्कृतच होता, तो आजही आहे, त्यामुळे चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे. फक्त विष जे पेरतायत ना त्यांनी थोडं लगाम लावण्याची आवश्यकता आहे. बाकी महाराष्ट्राचा सुसंस्कृतपणा काही इकडे तिकडे जात नाही.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.